सर्वात मोठी बातमी भारतीय जनता पक्ष आणि त्यांच्या नेत्यांनी फोडाफोडीचे राजकारण करून आनंद मिळवला. त्याला त्यांनी ऑपरेशन लोटस असे नाव दिले. मात्र आता हे प्रकार त्यांच्यावरच उलटत असल्याचे चित्र आहे. भाजप नेते आमदार जयसिंह रावल यांच्या शिंदखेडा मतदारसंघातील कामराज निकम यांनी भाजप सोडला. त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश केला. आगामी विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर राष्ट्रवादीने हा प्रयोग केला. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या नेत्यांनी विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर हे टायमिंग साधले. यावेळी भाजपचे आमदार अमेरिकेला होते. अमेरिकेहून परतल्यावर त्यांनी या प्रकारावर संताप व्यक्त केला. आमदार रावल यांनी आपल्या रावलगढीवर पदाधिकाऱ्यांचा एक melava ठेवला. सुमारे पाच तास हा melava चालला. त्यात प्रत्येक नेत्याने राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश केलेल्या निकम यांच्यावर तोंडसुख घेतले. यावेळी आमदार रावल यांनी संतप्त भावना व्यक्त केल्या. ते म्हणाले, निकम यांनी माझ्या पाठीत खंजीर खुपसला. त्याचे खूप दुःख झाले. एका रात्रीत पलटले. मतदारसंघात काहीच कामे झाले नाही, विकास झाला नाही असे बोलत सुटलेत. आम्ही त्यांच्यावर विश्वास टाकला. सर्वात जास्त पदे त्यांना दिली. त्यांच्या दारापुढे चार पाच वाहने उभी आहेत. ते पाहून तरी त्यांनी विकास झाला की नाही याचा विचार करायला पाहिजे होता. मात्र त्यांनी आमच्याशी गद्दारी केली. गद्दार कधीही यशस्वी होत नाहीत, अशा शेलक्या शब्दात आमदार रावल यांनी त्यांचा समाचार घेतला. या मेळाव्याच्या अध्यक्षस्थानी माजी खासदार डॉक्टर सुभाष भामरे होते. जिल्हा अध्यक्ष बबन चौधरी हे देखील यावेळी उपस्थित होते. पंचायत समिती, जिल्हा परिषद सदस्य अशा अनेक पदाधिकाऱ्यांनी या मेळाव्यात निकम यांच्यावर कठोर शब्दात टीका केली. त्यामुळे हा melava चांगला चर्चेचा विषय ठरला. रावल हे पूर्वाश्रमीचे काँग्रेस पक्षाचे नेते आहेत. त्यांनी दहा वर्षांपूर्वी भाजपमध्ये प्रवेश केला. भाजपचे संकटमोचक गिरीश महाजन यांचे ते निकटवर्तीय मानले जातात. या दोन्ही नेत्यांनी धुळे आणि जळगाव जिल्ह्यात अनेक मोठी पक्षांतरे घडवून आणली.